नमस्कार मित्रांनो, नवीन काय व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत संपूर्ण राज्यामध्ये महानगरपालिकांचा धुमाकूळ सुद्धा सुरू आहे आणि या महानगरपालिकेच्या धुमाकूळमध्ये आपल्या मथुर बैलाचे मालक रणवीर राहुलभाई पाटील म्हणजे राहुलभाई पाटील यांनी अपक्ष अर्ज देखील केलेला होता. पण अचानक मध्ये पाहायला गेलं तर काल अचानक राहुलभाई पाटील यांनी अर्ज माघारी घेतला. आता हे नेमकं अर्ज का माघारी घेतला याचं सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आला असाल तर एक फ्रीमध्ये लाईकचं बटन देत असतो. असेच नवनवीन तुमच्या आवडीचे विषय आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. पण सगळ्यात आधी तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. तर चला तर जाऊया, राहुलभाई पाटील यांनी अर्ज माघार घेण्याचं कारण काय? तर तसं पाहायला गेलं तर राहुलभाई पाटील जे आपले खासदार आहेत श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पाहिलं तर महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आडवली कल्याणमध्ये त्यांचे जवळजवळ पाच ते सात वर्ष त्यांचं सामाजिक कार्य त्यांच्या माध्यमातून ते करत असतात. त्यामध्ये पाहायला गेलं तर रस्त्याची कामं असतील, वेगवेगळे सामाजिक मदत म्हणून वेगवेगळे काम देखील करत असतात. आणि आपल्या राहुलभाईचं काम आडवली कल्याणमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं होतं. आणि त्यामध्ये पाहिलं तर नगरसेवक पदासाठी देखील त्यांनी वातावरण देखील जवळजवळ एक ते दीड वर्षापासून त्यांनी बांधणी देखील केलेली होती. आणि आपल्याला शिवसेनाकडून धनुष्यबाणावरती त्यांना निवडणूक लढवायची होती आणि लढवायची होती देखील. माझा प्रथम घटनाक्रम असा घडला की त्यांनी खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि महेश गायकवाड जे नगरसेवक पदाची तिकिटाची मागणी देखील केली, पण ती जागा आहे ती ती जागा आहे ती भारतीय जनता पार्टीला गेल्याने तिथं एक पेच देखील निर्माण झाला होता. शिवसेनेला ती जागा मिळणार की भारतीय जनता पार्टीला जागा मिळणार, त्यामुळे पेच निर्माण झाल्यामुळं ती अखेर आता जागा आहे ती भारतीय जनता पार्टीला गेली. मग त्यावेळेस आपल्या राहुलभाई पाटील यांनी देखील जो अर्ज आहे अर्ज देखील आपल्या त्याच्या आईंचा अर्ज आणि दुसरा पाहिलं तर त्यांचा स्वतःचा अर्ज अपक्ष म्हणून भरला होता. आता हा हे झाला अपक्ष भरल्यानंतर संपूर्ण त्यांनी तयारी देखील दर्शवली होती निवडणूक लढायची कसल्या परिस्थितीमध्ये. आता हे झाल्यानंतर सगळं दुसरा दिवस दिवस दुसरा उजडला. नंतर पाहायला गेलं तर त्यांच्यामध्ये एक बैठक देखील पार पडली. खासदार शिंदे साहेबांचे देखील त्यांनी संपर्क साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला, कारण का की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला अडचण होणे म्हणून. आणि पाहायला गेलं तर जी काय शिवसेना आणि महायुती आहे, महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण होणे म्हणून आता श्रीकांत शिंदे साहेब आणि आपल्याला गेलं तर शिवसेनेचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या आईचा आणि दुसरं पाहिलं गेलं तर त्यांचा स्वतःचा जो अपक्षाचा अर्ज होता तो अर्ज देखील त्यांनी पाठीमागे घेतला. आता अर्ज पाठीमागे घेताना त्यांनी स्वतः देखील सांगितलेलं आहे की मी कोणत्याही दबावाला बळी न पडता मी फक्त अर्ज मागे घेतोय, कारण का की जे काय एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेना पक्ष आहे या शिवसेना पक्षाला कोणतीही बाधा येऊ नये, जे काय आपले महाराष्ट्रामध्ये महायुती आहे महायुतीला कोणताही बाधा येऊ नये त्याच्या उद्देशाने जो काय पाहायला गेलं तर जो माझा अपक्षाचा अर्ज आहे तो आता मी पाठीमागे घेत आहे. जे माझं सामाजिक कार्य आहे ते मी इथून पुढे देखील कंटिन्यू चालू करत राहील, अशी माहिती देखील राहुलभाई पाटील यांनी दिली. आणि मित्र पा- मित्रांनो, संपूर्ण जे काही कल्याण आडिवलीचा जो मतदारसंघ आहे, जे महानगरपालिका आहे, जवळजवळ इथे अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि शिवसेनेचे उमेदवार जवळजवळ पन्नास ते साठ उमेदवार बिनविरोध देखील या ह्याच्यामध्ये निवडून आलेत. त्यामध्ये पाहिलं तर उबाठा म्हणजे शिवसेना, सॉरी, उद्धव ठाकरे उबाठा गटाचे शिवसेनेचे अनेक उमेदवारांनी देखील या मतदारसंघामध्ये अर्ज मागितलेत. दुसरं पाहिलं तर मनसेमधून देखील जे काही उमेदवार उभा होते, या मनसेमधून देखील ज्या उमेदवारांनी या मतदारसंघातून अर्ज माघार घेतलेत. याचं कारण देखील स्पष्ट न होता अद्याप एव- हे एवढे अर्ज माघारी का घेतले याचे देखील आता स्पष्टता आलेली नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही शेअर करा.